पुण्याचे पालकमंत्री अजित पवार असताना महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार असताना ही कमिटी चौकशी करू शकेल का निष्पक्ष चौकशी करू शकेल का म्हणून माझी पहिली मागणी आहे की अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदापासून आणि पालकमंत्री पदापासून ताबडतोब राजीनामा द्यावा आता ह्या जी आर कडे मी परत येणार आहे पण थोड्या वेळाने आता पहिली गोष्ट हा हे जे अग्रीमेंट झालंय त्याच्यात कोण म्हणत अठराशे चार कोटी होत ते तीनशे कोटीला घेतलं त्याच्यावर स्टॅम्प ड्युटी भरलं नाही अमूक अमुक तमुक माझा पहिला प्रश्न कि जे तिथे गायकवाड कुटुंब होत ज्यांना ती महावदनाची जमीन मिळाली जी नंतर खालचा झाली ती खालसा झाल्यानंतर त्यांना ती परत कधीही दिली गेली नसताना त्यांनी पॉवर ऑफ अटॉर्नी देऊन म्हणजे ती जमीन माझ्या नावावरच नाहीये तर मी पॉवर ऑफ अटॉर्नी देऊन त्याचा व्यवहार कसा करू शकते पहिला मुद्दा म्हणजे ती जमीन त्यांच्या नावावर होणं अपेक्षित होत त्याच्या नंतरच हा व्यवहार त्यांना करता आला असता पण शीतल तेजवानी नावाची व्यक्ती ही अकरा हजार रुपये तीस डिसेंबर दोन हजार चोवीस ला भरते त्याचं पत्र ती कलेक्टरना पाठवते तीस डिसेंबर दोन हजार चोवीस ला आणि तीस डिसेंबर दोन हजार चोवीस पासून कलेक्टर त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही तर अशा कलेक्टरना तात्काळ निलंबित केलं पाहिजे मुद्दा नंबर दोन ही जी सो फॉल्ट पॉवर ऑफ अटॉर्नी आहे ती सुद्धा रजिस्टर्ड नाही तर कायदा असा म्हणतो की जेव्हा विक्रीचा व्यवहार असतो आणि विक्रीची सही करायची असते तर ती पॉवर ऑफ अटॉर्नी ती रजिस्टर्ड लागते तर ही पॉवर ऑफ अटॉर्नी रजिस्टर्ड नव्हती मुद्दा नंबर तीन जे आता म्हटलं गेलं होतं आणि हा अतिशय महत्वाचा मुद्दा आहे की हे जे सो कॉल्ड आम्ही कॅन्सल रद्द करून टाकतो आम्ही तो चोरीचा माल परत देऊन टाकतो आणि पोलिसांना सांगतो मला पकडू नका तर आता या गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे की कॅन्सलेशन ऑफ डॉक्युमेंट असेल तर त्याला जे गवर्न कायदे आहेत ते काय काय तर ता त्याच्यात ता पाच कायदे आहेत पहिलं आहे स्पेसिफिक रिलीफ ऍक्ट 1963 सिक्स्टी थ्री त्याच्या सेक्शन एकतीस तेहतीस ते मध्ये कोण कॅन्सल करू शकतं याचे डिटेल्स आहेत दुसर इंडियन कॉन्ट्रॅक्ट ऍक्ट तिसरं रजिस्ट्रेशन ऍक्ट चौथ सिव्हिल प्रोसिजर कोड आणि पाचवं लिमिटेशन ऍक्ट आता कुठलाही व्यवहार रद्द करताना कोण करू शकतो जर मी जागेची मालक आहे आणि मी कोणाला विकली तर मी किंवा ते घेणारे हा व्यवहार रद्द करू शकतात पण आता ज्या घटनेला शीतल तेजवानी ही जागेची मालकही नाही तिच्याकडे सही करण्याचे अधिकार नाहीयेत की जर पॉवर ऑफ अटॉर्नी सगळी वाचली तर तिला पॉवर ऑफ मध्ये त्या गायकवाड कुटुंबानी जे अधिकार दिले त्यात कुठले कुठले अधिकार आहेत तर वकील नेमण्याचे गवर्नमेंट ऑफिस मध्ये प्रतिनिधित्व करण्याचे इतर सगळे अधिकार कोर्टात केसेस फाईल करण्याचे डॉक्युमेंटेशन तयार करायचे अधिकार आहेत पण गायकवाड कुटुंबाच्या वतीने खरेदी कथावर सही करण्याचे अधिकार शीतल तेजवानीला नाहीत म्हणून एक तर ती करू शकत नाही अमिडिया एंटरप्राइजेस कडनं जर लिहिलं गेलं तर एखादा व्यक्ती आता कायदा काय म्हणतो मी कायद्याप्रमाणे वाचून दाखवते हे जे पहिलं पत्र आहे ते सहदुयम निबंधक यांनी सात तारखेला दिलेलं पत्र आहे ते कोणाला आहे प्रति अमेडिया एंटरप्राइजेस एल तर्फे भागीदार श्री दिग्विजय अमरसिंह पाटील आपण सादर केलेल्या रद्द लेखाबाबत आज तारीख सोयांसो रोजी तुम्ही हा रद्द लेख शीर्षक दस्तावेज नोंदणीच्या उद्देशाने या कार्यालयात आणून दाखवला आहे याबाबत पुढील प्रमाणे मग त्यांनी मुद्दा नंबर एक आणि मुद्दा नंबर दोन लिहिला त्याच्यात की तुम्ही इतके टक्के स्टॅम्प ड्युटी इतके टक्के सेल्स अमूक तमुक करून तुम्ही भरायला हवे मुद्दा नंबर दोन सुद्धा तसाच आहे शेवटची ओळ म्हणते वरील मुद्दा नंबर एक व दोन मधील बाबींची पूर्तता करून दस्त नोंदणीसाठी सादर करण्यात यावा जेणेकरून पुढील कारवाई करणे शक्य होईल तर या विद्वान निबंधकांना सांगणं आहे की हा रद्द ना पार्थ पवार करू शकतात ना त्यांची अमेडिया कंपनी करू शकते ना शीतल तेजवानी करू शकते कारण हे रद्द करण्याचे अधिकार या दोन्ही मंडळींना नाही कारण त्यांच्याकडे जमिनीचेच अधिकार मुळात नाहीयेत तर ही तही जर रद्द करायची असेल तर त्याचं प्रोसिजर आहे आणि ते प्रोसिजर असं आहे की सरकारनी कोर्टात म्हणजे सिव्हिल कोर्ट मध्ये हा दावा करून मगच हे प्रोसिजर रद्द करण्याचं ते करू शकतात म्हणजे हे आता जे बातम्या चालल्या आहेत ना बेचाळीस कोटी रुपये देऊन ते सगळा व्यवहार करण्यात येईल तर बेचाळीस कोटी रुपये देऊन कोणीही हा व्यवहार ना शीतल तेजवानी करू शकते ना अमेडिया करू शकते ना अजित पवार करू शकतात ना देवेंद्र फडणवीस करू शकतात कायद्याने हा व्यवहार रद्द होता येणार नाही आता त्याच्यातल्या काही बाबी मी मुद्दाम वाचून दाखवते हु कॅन सी कॅन्सलेशन द अग्रीव पर्सन म्हणजे जसं मी म्हंटल माझी जमीन असेल तर मी विकत घेणार असेल तर तो किंवा आमचे लिगल किंवा गव्हर्नमेंट अथॉरिटीज जर ही पब्लिक प्रॉपर्टी असेल तर आणि जसं मी म्हटलं की खालसा झालेली जमीन आहे तर हे फक्त रद्द करण्याचे अधिकार हे सरकारकडे आहेत ते सुद्धा सिव्हिल कोर्ट मूव्ह केल्यानंतरच त्यांना करता येण्यासारखे आहेत आता सेक्शन पहिलं मी स्पेसिफिक रिलीफ ऍक्ट तुम्हाला वाचून दाखवते त्यात सरळ सरळ असं लिहिलंय की फ्रॉड करणाऱ्या अधिकाऱ्यांना हे करण्याचे अधिकार, अधिकार, ना, अधिकार मुळात नाही तर आता जर अमिडिया कंपनीने हा सरळ सरळ जो फ्रॉड केलेला आहे त्यांनी जर दस्तावेज कॅन्सलायझेशनचे म्हणजे रद्द करण्यासाठी मागणी केली असेल तर त्यांना तो हक्क नाही असं स्पेसिफिक परफॉर्मन्स ऍक्ट मध्ये सेक्शन थर्टी वन पासून सगळं लिहिलेलं आहे त्याच्यातल्या पहिल्या सेक्शन मध्ये म्हणजे सेक्शन नंबर सोळा आता हे जे मी बोलतेय ते सगळं माध्यमांकडे पीडीएफ मध्ये मी देणार आहे ते तुम्ही तुमच्या चॅनलवर दाखवा पहिला अधिकार पर्सनल बार टू रिलीफ स्पेसिफिक परफॉर्मन्स ऑफ कॉन्ट्रॅक्ट कॅन नॉट बी एनफोर्स इन फेवर ऑफ अ पर्सन जर त्यांनी बिलकुल फ्रॉड केला असेल अशा व्यक्तीला कॅन्सलेशनचा अधिकार नाही दुसरं हे कोण करू शकतं तर याच्यात मुद्दा नंबर बत्तीस मध्ये सरळ लिहिलेलं आहे की अ कोर्ट इन इट्स डिस्क्रिशन इट सो अडजस्ट अँड ऑर्डर ओनली नंबर दोन रजिस्ट्रेशन ऍक्ट काय म्हणत तर जसं मी कालपासून म्हणत होते की रजिस्ट्रेशन ऍक्ट मध्ये दोन गोष्टी आहेत सेक्शन नंबर एटी वन आणि सेक्शन नंबर एटी टू तर याच्यातलं सेक्शन नंबर एटी वन काय म्हणत की जे अधिकारी जसं ते येवले आहेत त्यांनी जर चुकीच्या गोष्टी केल्या असतील ते अधिकारी फ्रॉड करत असतील आणि त्यांना माहिती असून सुद्धा जर त्यांनी फ्रॉड केला असेल तर सेक्शन एटी वन खाली पेनल्टी त्यांना काय काय लागतील याचे डिटेल्स दिलेले आहेत ही शाल बी पनिशेबल विथ इन्क्रीजमेंट फॉर अ टर्म विच मे एक्स टू सेवन इयर्स ऑर विथ फाईन ऑर विथ बोथ आणि आता महत्वाचा सेक्शन एटी टू पेनल्टी फॉर मेकिंग फॉल्स स्टेटमेंट डिलिव्हरिंग फॉल्स कॉपी ऑर ट्रान्सलेशन फॉल्स पर्सनल पर्सनेशन और अबेटमेंट म्हणजे काय की जर मी खोटा व्यक्ती उभा केला म्हणजे ज्याचं नाव आता समजा पार्थ अजित ऐवजी दुसरा पार्थ पवार उभा केला किंवा दुसरा दिग्विजय पाटील उभा केला तर अशा खोट्या व्यक्तींना जर उभं केलं गेलं तर त्याच्यावर त्यांना शिक्षा होऊ शकते जी सात वर्ष किंवा त्यांच्यावर फाईन किंवा दोन्ही हे त्यांना होऊ शकते होऊ शकते ना ही होते आता याच्यात तिसरी गोष्ट सेक्शन एटी थ्री म्हणत की ऑफेन्सेस पनिशेबल अंडर दिस ऍक्ट शाल बी ट्रायबल बाय कोर्ट ऑर ऑफिसर एक्सरसाइजिंग पॉवर नॉट लेस दॅन दोस ऑफ अ मॅजिस्ट्रेट आता सगळ्यात दुसरा गंभीर विषय म्हणजे जो एफ आय आर ज्याच्यात अमेडिया एंटरप्राइजेसचं नाव हो नाही पार्थ अजित पवारचं नाव हो नाही आणि असं सांगितलं की आम्हाला माहित नव्हतं बावनपुळे ते येऊन म्हणतात की आम्हाला वाटलं ते ज्यांनी सही केली त्यांनी सही केली केली म्हणून त्यांच्या नावावर आता कायदा काय म्हणतो त्याच्याकडे आपण येऊया तर एडिया एंटरप्राइजेस ही एक लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिप आहे तर लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिप जेव्हा असते तेव्हा त्याचे जे कायदे आहेत ते लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिप ऍक्ट दोन हजार आठ हे त्याचे कायदे आहेत तर आता ही जी मी पूर्ण ऍक्ट तुमच्या पुढे वाचून दाखवतो त्याच्यातलं सेक्शन अडतीस म्हणतो आणि हे मुद्दा अनलिमिटेड लायबिलिटी इन केस ऑफ फ्रॉड इन द इव्हेंट ऑफ ऍक्ट कॅरीड आउट बाय लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिप ऑर एनी ऑफ इट्स पार्टनर विथ अन इंटेंट टू डी फ्रॉड द क्रेडिटर्स ऑफ लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिप ऑर एनी अदर पर्सन ऑर फॉर एनी फ्रॉड्युलन्ट पर्पज लायबिलिटी ऑफ द लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिप अँड द पार्टनर्स हू ऍक्टेड विथ इंटेंट टू दि फ्रॉड क्रेडिटर्स ऑफ फ्रॉडिलेंट पर्पज शाल बी अनलिमिटेड फॉर एनी ऑफ दोज लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिप ना आता याचा अर्थ की आणि त्याच्यात पुढे काय दिलंय दि एक्सटेंट ऑफ द पार्टनर अनलेस एस्टॅब्लिश बाय लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिप दॅट सच एक्ट जर त्यांनी असं सिद्ध केलं पार्थ पवारनी की हे मला माहितच नव्हतं हे रजिस्ट्रेशन होणार आहे हे मला माहितच नव्हतं तरच फक्त दिग्विजय पाटील वर ते येऊ शकतं पण आत्ताच्या घटकेला आपण सगळ्या माध्यमांनी हा पेपर दाखवला आहे याच्यात कायद्यानी अमेडिया एंटरप्राइजेस एल एल पी ज्याच्या दोन्ही पार्टनर्सच्या सह्या आहेत ते म्हणतात की या व्यवहाराचे अधिकार हे आम्ही पूर्णपणे दिग्विजय पाटलांना देत आहोत याचा अर्थ आणि याच्यात पार्थ पवारची सही आहे याचा अर्थ पार्थ पवारला आणि एमआयडीआ एंटरप्राईझेसला पूर्णपणे या व्यवहाराची कल्पना होती म्हणून आणि खरं तर आपण सगळेच जण पहिल्याच दिवशी मी त्यांचे जेव्हा डॉक्युमेंट काढले तेव्हाच कळलं की नव्याण्णव टक्के पार्टनरशिप ही पार्थ पवारची आहे आणि एक टक्का पार्टनरशिप ही दिग्विजय पाटीलची आहे पण तरी सुद्धा एफ आय आर मध्ये त्याचं नाव घातलं गेलं नाही हे नुसते वाचवण्याचे धंदे आहेत आणि आता ही ऍक्ट मी तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांना पाठवून देणार आहे एल एल पी ऍक्ट टू थाउजंड एट प्रमाणे त्यांची अनलिमिटेड लायबिलिटी आहे आणि पार्थ पवारवर देखील ताबडतोब हा एफ आय आर झाला पाहिजे त्याच्यात पुढे असं दिलंय विदाउट प्रेज्युडिस टू एनी क्रिमिनल प्रोसिडिंग विच मे अराईज अंडर द लॉ फॉर द टाइमिंग इन फोर्ट द लिमिटेड पार्टनरशिप अँड एनी सर्च पार्टनर ऑर डेजिग्नेटेड पार्टनर ऑर एम्प्लॉई शाल बी लायबल टू कॉम्पन्सेशन टू पर्सन हु हॅज सफरॉस आणि प्रोव्हायडेड दॅट परत तोच मुद्दा आहे की जर त्याला फक्त माहित नसेल कि हा व्यवहार होतोय तरच तो त्याच्यातनं बाहेर पडू शकतो नाही तर प्रत्येक पार्टनरला हे भोगावच लागेल याची जी शिक्षा आहे ती भोगावी लागेल आता तिसरा मुद्दा जर कोणीही सरकारी जमिनीत कुठलाही गैरव्यवहार केला तर त्याच्या लायबिलिटीज किती आहेत तर त्याच्यावर लागणारे जे क्रिमिनल ऑफेन्सेस आहेत ते किती आहेत त्याचे मी डिटेल्स वाचून दाखवते क्रिमिनल ऑफेन्सेस अँड पनिशमेंट वेन गव्हर्नमेंट लँड इज रोस्टअ बाय फोर जी मॅनिपुलेटिंग डॉक्युमेंट द परफेक्ट कॅन बी चार्ज अंडर सेव्हरल सेक्शन ऑफ द इंडियन पीनल कोड इन्क्लुडिंग सेक्शन फोर ट्वेंटी फोर सिक्स्टी सिक्स फोर सिक्स्टी एट फोर सेवंटी वन फोर फॉर्टी वन फोर फॉर्टी टू फोर फॉर्टी सेव्हन अँड अदर रेलेव्हेंट सेक्शन फॉर डिस्ट्रक्शन ऑफ क्वाल्सिफिकेशन ऑफ पब्लिक डॉक्युमेंट आणि याच्यात सात ते चौदा वर्षाची शिक्षा आणि फाईन किंवा दोन्ही याची ती शिक्षेचं प्रोव्हिजनिंग आहे आता थोडा कमी महत्वाचा मुद्दा म्हणून पण तोही तेवढाच महत्वाचा आहे की आता ही जी कमिटी बनवली गेली जसं मी म्हटलं की याच्यात सहा पैकी पाच हे पुण्याचे अधिकारी असताना पुण्याच्या पालकमंत्र्यांच्या मुलाविरुद्ध ही चौकशी होऊ शकेल का तर ती होऊ शकणार नाही उपमुख्यमंत्री पदाच्या उप उपमुख्यमंत्री असलेल्या व्यक्तीच्या मुलावर चौकशी होऊ शकेल का तर ती होऊ शकणार नाही पण आता ह्याच्यात कोण कोण आहे आणि हे जी माणसं आहेत त्यांनी काय काय केलंय ते याच्यात जिल्हाधिकारी सुद्धा आहेत आता या जिल्हाधिकाऱ्यांच्या विरोधात मला काय बोलावं कळत नाहीये कारण शीतल तेजवानी हे तीस डिसेंबरला लिहिलेलं पत्र आहे ज्याच्यात तिने सरळ सरळ म्हटलंय की अकरा हजार रुपये आम्ही डेडीने पैसे भरले आणि आता त्या जागेमध्ये आम्हाला ती खाली करण्याचं प्रोसिजर करून देण्यात यावं त्याच्यात अमेडिया कंपनी आणि त्याच्यात ती हे देखील लावते कनेक्शन मध्ये आणि याच्यातली कंडिशन नंबर थर्टीन म्हणजे तेरा असं म्हणते की बाबा या लोकांनी ज्या वेळेस पैसे ते जमा करतील सरकारकडे तेव्हा हे खाली करणं गरजेचं आहे पण गरजेचं आहे ते ठीक आहे पण त्याचं काही प्रोसिजर आहे त्यांनी ते पैसे भरल्यानंतर त्या मंत्र्यांकडे अर्ज करायला लागतो की ही परत आमच्या नावावर रिट्रान्सफर करा त्यांचं नाव सातबाऱ्यावर लागलं त्यांचं नाव प्रॉपर्टी कार्डवर लागल्यानंतर इतर हक्क म्हणून नाही पहिलं नाव लागल्यानंतरच ते कुठलाही व्यवहार करू शकतात पण हे चुकीचं जसं मी म्हटलं पॉवर ऑफ अटॉर्नी देऊन हा सगळा व्यवहार झालाय हे अप्स्यूट फ्रॉड आहे त्याचं दुसरं तिसरं काही नावच म्हणताच येत नाही आता त्याचा पुढचा विषय की तहसीलदार हे जेव्हा पत्र लिहितात नऊ सहा ला पत्राचं मला वाटतं बहुतेक चॅनेल्सनी दाखवलंय प्रत्येक ठिकाणी मी बघते की तात्काळ चोवीस तासात उत्तर द्या चोवीस तासात अभिप्राय द्या अर्जंट इंटरव्हेन्शन हे जे शब्द जे मी सिंचन घोटाळ्यात देखील बघितले होते खास बाब तात्काळ करा हे सगळे पुन्हा इथे येताना दिसत आहेत आणि हे अगदी टिपिकल अजित पवारांचे त्यांनी सांगितल्याप्रमाणेच केलं जात याच्यात काहीच शंका नाही आता याच्यात पुढची जी सगळी पत्र आहेत ती आधी तहसीलदार लिहितात बोटॅनिकल गार्डनला बोटानिकल गार्डन असं म्हणतं की आमच्या इकडे सोळा ला दोन हजार ला अचानकपणे काही लोक आली त्यांनी दादागिरी केली की जमीन खाली करा आणि म्हणून तुम्ही कलेक्टरांना आमच्या पत्र लिहिलं की तुम्ही याच्यात अर्जंट इंटरव्हेन्शन करा म्हणजे जून महिन्यापासून कलेक्टरांना माहिती होतं कलेक्टरांनी एसडीओला पत्र लिहिलं एसडीओ तहसीलदारला लिहिलं मग कलेक्टर या चौकशी समितीत कसे असू शकतात आणि ते पण पुण्याचे सगळे अधिकारी जसं मी म्हटलं की या समितीत कसे असू शकतात आता ही जी पुढची सगळी माणसं आहेत या सगळ्यांना माहिती होतं की हे फ्रॉड आहे पण एकामध्ये म्हणजे जुलैपासून हे जून मध्ये पहिलं पत्र बोटॅनिकल गार्डननी सोळा तारखेला लिहिलं कलेक्टरना आणि तीस डिसेंबरला ते शीतल तेजवानीनी लिहिलेलं होतं तर तीस डिसेंबर, ते डिसेंबर दोन हजार चोवीस ते आता नोव्हेंबर दोन हजार पंचवीस कलेक्टरांनी काहीही केली नाही अशा कलेक्टरना तात्काळ निलंबित करा त्यांच्यावर सुद्धा चौकशी झाली पाहिजे त्यांचं हे नाव या समितीमध्ये असता कामा नये आणि माझा चॅलेंज आहे की देवेंद्र फडणवीस तसं करणार नाहीत तर आताच्या घटकेला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत त्यांना ही सगळी मंडळी लागणार आहेत पण हे केलं गेलं पाहिजे म्हणून मी जसं म्हटलं की आताच्या घटकेला मला कायद्याने ही मागणी करायला लागते ही मागणी मी केली आहे आता जर याच्यात काम झालं नाही तर मी आता एसीएस रेव्हेन्यूना पण जाऊन भेटणार आहे विकास खरगेजींना पण त्यांच्या अध्यक्षतेखाली हा याची चौकशी होणार आहे तर ह्या सगळ्या गोष्टी मी जाऊन मांडणार आहे आणि हा जो मग मी काढून ठेवला म्हणजे फार मोठा आहे म्हणून मी शेवटचा डॉक्युमेंट दाखवते की ही जी आहे ती पॉवर ऑफ अटॉर्नी आहे ही रजिस्टर्ड पॉवर ऑफ अटॉर्नी मुळात बिलकुल नाहीये आणि जर ही नी नीट वाचून बघितली तर याच्यात विक्रीची सही करण्याचे अधिकार नाहीये तर पहिला प्रॉब्लेम की ते रजिस्टर्ड नाहीये दुसरा प्रॉब्लेम विक्रीची सही करण्याचा अधिकार नाहीये आणि तिसरा प्रॉब्लेम की ती विक्रीचे पॉवर घेऊन उपयोग काय ती जमीनच जर त्यांच्या नावावर नसेल तर हे सगळे उद्योग करून हे जे केलेलं आहे ते एक भयानक मोठ फ्रॉड आहे आणि त्यासाठी पहिलं म्हणजे अजित पवारांनी तात्काळ राजीनामा दिला पाहिजे उपमुख्यमंत्री पदाचा आणि पालकमंत्री पदाचा तरच याच्यात चौकशी होऊ शकेल आता या व्यतिरिक्त मी तर मालिकाच करायचं ठरवले माझ्याकडे आता मी हळूहळू हळू सगळे कंपनीज आहेत अजित पवार आणि त्यांच्या जवळच्या लोकांच्या आहेत त्याच्यात जमिनीचे किती किती व्यवहार झाले हे सगळं मी हळूहळू काढणार आहे पण आत्ताच्या घटकेला तरी सगळ्याचाच किचा ठेयला नको म्हणून कायदेशीर बाबी दोन गोष्टीतल्या मी काढल्या पहिला म्हणजे हा व्यवहार रद्द करता येणार नाही सेकंडली हा जो पार्थ पवारला याच्यातून बाहेर ठेवला गेला एफ आय आर मधनं तर तात्काळ त्याचं नाव आर मध्ये घातलं गेलं पाहिजे अमेरिया एंटरप्राइझेस घातलं गेलं पाहिजे कारण लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिप मध्ये लायबिलिटी ही अनलिमिटेड पार्टनर्सवर नक्कीच असते जेव्हा फ्रॉड केला जातो तेव्हा चला धन्यवाद